याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या बत्तीस गावातील जी जनता आहे ग्रामस्थ आहे त्यांच्या माध्यमातून माध्यमातूनही आज आम्ही एक प्रतिनिधिक स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे ही एक आजची सुरुवात आहे म्हणजे जी मैदाना टिकण्याची भूमिका आहे सुरुवातीला सिडको आणि त्याच्यानंतर महानगरपालिका यांच्या यांच्यामधून वेळोवेळी जो आमच्या ग्रामस्थावर अन्याय होत आलेला आहे आणि आता जी शेवटचा कंठाशी आलेला आहे म्हणजे आता याच्यापुढे पर्याय नाही राहिला आमच्या ग्रामस्थांना श्वास घ्यायला देखील जागा ठेवलेली नाही आणि जी हा जागा आम्ही स्वतःच्या पैशाने स्वतःच्या खर्चाने आरक्षित केलेले मैदाना टिकवले आणि त्या जागा लगेचच यांच्या निदर्शनात येतात आणि तिथे प्लॉटिंग केलं जातं त्यामुळे आणि ग्रामस्थांना विस्थापित करण्याचं धोरण हे सिडको आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून जे चाललेलो आहे याचा पूर्णपणे आम्ही बत्तीस गावांच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शहरी यांच्या वतीने विस्तार निषेध करीत आहोत खरं म्हणजे हे सांगताना आम्ही सांगतात की तुम्हाला मैदान दिले कुठे मैदान दिले शहरी लोकांनी तरी सांगा ह्या वसाहती आपण वसवले त्यांना छोटे खाणी तुम्ही मैदान दिले तिथे आपण गेलो तरी तिथले लोक भांडतात ग्रामस्थ ज्यांच्या जीवावर हे एवढी वास्तू सिडको इथे उभारली सर्व मिळालेलं आहे त्यांना काय त्यांना त्यांच्या हक्कासाठी भांडावं लागतं ही खेदाची गोष्ट आहे म्हणजे ही वेळ यायलाच नाही पाहिजे तुम्ही सुरुवातीला पावणे नऊ टक्के जागा आम्हाला आमच्या साडेबारा टक्क्यातून दिली परत आणि साडेचार पावणे चार टक्के ठेवलेली आहे काय सांगितलं आम्हाला मैदान देऊ मैदान देऊ सांगितले दे आम्ही पण कुठे मैदानं दिलीत आम्हाला सुविधा कुठल्या दिल्या शाळा नाही दिल्या कॉलेजेस नाही दिले हॉस्पिटल काय दिले तुम्ही एक महापालिकेचं हॉस्पिटल आहे परंतु तिथे मारामारी होते म्हणजे ज्या सुविधांपासून आम्हाला स्थानिकांना वंचित ठेवता आणि भांडायला लागतात तर आम्ही तुम्हाला जागा दिलं नसेल तर ही डेव्हलपमेंट झालीच नसती आता ही जागा जे आम्ही आपल्या पालिकेच्या मागे जे ग्राउंड तयार केलेले आहे पंधरा वर्षापूर्वी जवळजवळ तिथे दहा हजार गाड्या आम्ही टाकलेल्या आहेत खड्डा होता आणि एकोणीसशे सत्तर साल सिडकोनी ही जागा ग्रीन झोन म्हणून डिक्लेअर केलेली आहे त्यावेळी जेव्हा सिडको आली तेव्हा त्याच्यानंतर ती सीआर आणि सीआरड टू अशी बाधित जागा आहे आणि प्रपोज जागेतून मेट्रो देखील जाणार आहे मग कुठल्या यानी पालिकेने जागा ती सिडकोकडून विकत घेतली तर ही जागा आठ एका साडेआठ आठ हजारात फुकट मिळायला पाहिजे होती तुम्ही एकोणसत्तर कोटी आमचे हक्काचे पैसे नाहक सिडकोला दिले सिडको ही हुशार आहे सिडकोनी जी कोणच गिराईक नाही त्या जागेला ती ज्यात काहीच कन्स्ट्रक्शन होणार नाही जागा तुम्ही पालिकेच्या माती मारलेली आहे आणि पालिकेचे अधिकारी सुधिकारी आय एस अधिकारी तुम्ही तुम्ही घेताना साधा विचार करा ना कुठली जागा तुम्ही घेताय ही जागा घेताना आज दहा एनजीओ वगैरे राहतील उद्या आम्ही सुद्धा जाऊ कोर्टात की कुठल्या पद्धतीने आणि एसीआर तुम्ही उल्लंघन करता तिथे तुम्ही बांधकामच करू शकत नाही आणि हॉस्पिटलला मेडिकल कॉन्सिलच्या नॉर्म्स नुसार कमीत कमी वीस एकर जागा पाहिजे तर तुम्ही साडेआठ एकर मध्ये तुमचं हॉस्पिटल होणार इथे कॉलेज होणार त्यांना एक तुम्हाला ग्राउंड लागते कसं तुम्हाला शक्य आहे म्हणजे दिखावा करण्याकरता हे तुम्ही करत असाल तर याचा आम्ही पूर्णपणे शंभर टक्के निषेध करतो आणि दिखाव्यासाठी तुम्ही जनतेला वेटिस्केशनला धरता तुम्हाला दिखावा, तुम दिखावा करत कुठेतरी फी कापून काहीतरी करा ना जे आम्ही हक्काने ठेवलेलं आहे इथे रोज सकाळी लहान मुलं खेळतात सकाळी पोलीस अधिकारी व्यायामाला येतात दुपारी यंग जनरेशन खेळतं भारताचे उद्योग खेळाडू जेणे रॉड्रिक्स सारखी इथे जे नेट प्रॅक्टिसला या मैदानावर येते आणि हे सगळं विनामूल्य आम्ही देतोय फोटी प्लसच्या माध्यमातून मग हे सर्व चांगलं करत असताना आणि हे मैदान टिकावं हो हीच आमची जास्त मा आम मागणी आहे आणि याच्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो ही मोठी शर्मेची गोष्ट आहे पालिकेच्या दृष्टिकोनातून अशी वेळ पुन्हा येऊ नये असं जर आयुक्तांना वाटत असेल तर या आमच्या मागणीचा आणि भविष्यामध्ये मैदाना सर्व गावात आम्ही जी तयारी केली ती आमची कायमस्वरूप टिकावी ही आमची मागणी आहे आणि ती ग्राउंड जर आम्हाला दिलेली तर ही सुरुवात आहे आम्ही यापुढे भविष्यात आमोरण उपोषण करू आणि त्याच्या पुढे लागलं तरी त्याचा वातावरण म्हणजे जर हिंसक वळण लागलं तर त्याला पूर्णपणे जबाबदार पालिका आणि सिडको प्रशासन राहील आमची जबाबदारी नसेल कारण आम्ही तुम्हाला शांतपणे आलो आहे अजूनही तुम्हाला शांतपणे भेटू आणि आमच्या जी आत्ताच्या मागण्या आहेत त्या आपण पूर्ण कराव्यात अशी आमच्या या फोर्टी प्लेसच्या माध्यमातून हात जोडून आमची सर्व प्रशासनाला विनंती आहे भविष्यात आमच्यावर बेमुदत उपोषण किंवा आम्ही आत्मदहन आणि याच्या पुढे जाऊन आता आम्ही एवढी पण सांगू शकतो की प्रशासन आणि हे पक्षिक लोक देखील जर आमचा हे विचार केला नसेल जरांगे पाटील सारखं आम्ही यांना इलेक्शन मध्ये पण त्यांची जागा दाखवून देऊ कारण आगरी कोळी बत्तीस गावांची शक्ती मोठी आहे आता विधानसभेचं इलेक्शन येते पालिकेचं इलेक्शन येते आम्ही एक हाती या प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्यांच्या विरोधात याचा निषेध म्हणून मतदान करू शकतो परंतु त्यांना आम्ही ही आत्ता धोक्याची घंटा आहे वेळीच आपण सावधवा आणि आमच्या ग्रामस्थांना न्याय द्या हीच आमची मागणी स्थानिक आमदार आमचे दोन हजार बावीस जानेवारी पर्यंत स्थानिक आमदार आमच्या बरोबर होत्या त्यांची जवळजवळ दहा पत्र आहेत पालिकेला आणि सिडकोला की हे मैदान कायमस्वरूप राहावं म्हणून स्थानिक आमदारांचं पत्र आहे परंतु अचानक काय झालं की जानेवारी दोन हजार बावीस नंतर त्यांना काय स्वप्न झालं की इथे हॉस्पिटल व्हावं त्यांची पत्र आहेत आम्ही तुम्हाला वेळोवेळी दाखवले आता पण दाखवू शकतो कि ते आमच्या हॉस्पिटलला बिलकुल विरोध नाही हॉस्पिटल ही काळाची गरज आहे आणि झालंच पाहिजे परंतु त्याच्याच बाजूला साडेनऊ एकरच सा जागा आहे या आमच्या ग्राउंडच्या बाजूला इकडे पोलिसांच्या बाजूला दीडशे एकर आहे तिथे एक आमदार निवास होते बाजूला साठी जागा आहे ऐंशी एकर जागा आहे तुम्ही ती का घेत नाही निव्वळ स्थानिकांनी किंवा एखाद्या खेळाडूंनी जे बनवले आकस आकसापोटी स्थानिक आमदार मला वाटतं ते हॉस्पिटल व्हावं त्यासाठी पुर कारण त्याला देखील माहिती ते दे होणार नाही कारण नवी मुंबईच्या आणि याच्या मेडिकल कॉन्सिलच्या नॉमिस सगळे आहेत सीआरएनचे जे नियम आहे याच्यानुसार ते हॉस्पिटल होणारच नाही बाधित जागा आहे परंतु एक दिखावा करण्यासाठी आणि मी काहीतरी आता विधानसभा इलेक्शन येथे काहीतरी केलं हे लोकांना भुलवण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून होतोय त्याला या जनता आमची भूलणार नाही कारण आमचं ही मागणी आहे ती आमची वैयक्तिक नाहीच आहे स्थानिकांचे सर्व ग्रामस्थ जे आहे इथे बेणापूरचा खेळाडू खेळू शकतो दिव्याचा खेळू शकतो घनसुळीचा खेळ सगळी मुलं इथे येऊन खेळू शकतात त्यामुळे सर्वांसाठी ही मागणी आहे आणि त्यांची स्थानिक आमदारांची मागणी फक्त स्वतःचा काही हेतु साध्य करायला त्या गोष्टीचा आम्ही निषेध